मात्र समजेल. पहिला गोलंदाज या ठिकाणी पाहावं लागेल. बॉलिंग ट्रॅकवरती निश्चितच KALOTHE टीमचा सुदाम आणि कोरलवाडी संघ या ठिकाणी फलंदाजी करत असताना सलामीची जोडी मैदानामध्ये आली आहे, ती म्हणजेच महेंद्र आणि त्याच्या सहसंगीत संगतीनं निश्चितच भानुदास अशी जोडी मैदानामध्ये इन झाली आहे. गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती यावेळी पाहायला मिळेल हा पहिला ट्रम्प कार्ड. मॅच असेल टोटली 2 षटकांची, ह्याची देखील नोंद घ्या दोन्ही टीम. आणि गोलंदाज सुदाम यावेळी मात्र बॉलिंग ट्रॅकवरती सुसज्ज. पहिला बॉल आणि समोर फलंदाज महेंद्र. यावेळी उडवला चेंडू ऑफ साईडला, क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी मात्र सिंगल कंप्लीट, दुसरीसाठी कॉल आणि 2 धावा या ठिकाणी सहज कंप्लीट झाल्यात. निश्चितच 2 धावेच्या मदतीने अकाउंट झालं ओपन. यावेळी मात्र कोरलवाडी टीमचं श्री गणेशा करून ठेवलाय जरूर टीमचा. मात्र या ठिकाणी पाहायचं किती धावसंख्या उभी केली जाते. मागच्या मॅचचा विचार केला तर खारघर चाफेवाडी संघ त्यांच्या अगेन्स्ट खेळत होते KALOTHE संघ. शेवटच्या क्षणापर्यंत झुंज दिली आणि या ठिकाणी चौकार आला आणि सामना जिंकला KALOTHE संघानं. यावेळी बराच काल हवेत आहे, क्षेत्ररक्षक पोहोचलेत आणि त्या ठिकाणी मात्र सुरेख जजमेंट, फलंदाज पहिला या ठिकाणी मात्र बाद झालाय. महेंद्रच्या पारीचा अंत. जबरदस्त परफॉर्मन्स. यावेळी मात्र गोलंदाजीचा विचार केला तर गोलंदाजीचं वर्चस्व वारंवार या ठिकाणी आजच्या नाईटमध्ये या ठिकाणी मात्र दिसत असताना KALOTHE रेती संघ जबरदस्त परफॉर्मन्स राहिला आहे. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना पहिल्या चेंडूवरती आल्या 2 धावा, त्यानंतर फलंदाज महेंद्रला परतावं लागलं, त्याच्या बॅटमधून पहिल्या चेंडूवरती 2 धावा चोरल्या होत्या आणि जरूर मात्र या ठिकाणी दुसऱ्या चेंडूवरती या ठिकाणी विकेटचं पतन झालंय. पाहायचं अद्यापही या षटकातील 4 चेंडू शिल्लक आहेत आणि जरूर मात्र पाहूयात किती धावसंख्या उभी केली जाते हे मात्र समजेल. निश्चितच नौका फलंदाज मैदानामध्ये इन झाला. राजेश यावेळी इन ॲट नंबर 3 वरती इन ऍक्शन मध्ये मैदानामध्ये येतोय. यावेळी मात्र पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू होता, बराच काल हवेत परंतु लॉंग ऑफ रिजन वर क्षेत्ररक्षक धावत आलेत. झेल मात्र त्या ठिकाणी पकडता आला नाहीये, परंतु 2 धावा चोरल्या गेल्यात फलंदाजांच्या माध्यमातून. Good running between the wicket या ठिकाणी मात्र पाहायला मिळालं. जबरदस्त परफॉर्मन्स या ठिकाणी देत असताना क्षेत्ररक्षणाचा विचार केला, झेल जर पकडला असता तर या ठिकाणी राजेश देखील परतला असता. कोरलवाडी संघाचा विचार केला तर या ठिकाणी 4 धावा धावपटलावरती लागल्यात आणि एक मोठा यावेळी मात्र मोहरा त्यांनी गमावलाय जरूर. या ठिकाणी मात्र त्याचा देखील विचार केला तर झेल बाद तो फलंदाज झाला. पुन्हा एकदा गोलंदाज महेंद्र यावेळी मात्र लॉफ केला, यावेळी चेंडू हवेत आहे आणि पुन्हा एकदा विकेटचं पतन, फलंदाज यावेळी बाद होतोय. राजेश पारीचा अंत.
निश्चितच पहिल्या चेंडूवर झेल, त्यानंतर दुसऱ्या चेंडूवर देखील झेल उडाला होता, परंतु त्या ठिकाणी कुठेतरी या ठिकाणी झेल सुटला गेला आहे. आणि पाहिलं तर आतापर्यंत चेंडू समाप्त झाले 4. पहिल्या चेंडूवर 2 धावा, त्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती विकेटचं पतन, तिसऱ्या चेंडूवरती 2 धावा आल्या आणि चौथ्या चेंडूवरती या ठिकाणी आपण जरूर विकेट पाहिला. जबरदस्त मॅच या ठिकाणी आज निश्चितच समजेल कोणता संघ सुपर 6 मध्ये या ठिकाणी इथनं क्वालिफाय होईल हे मात्र येणारे काही षटकं सांगून जातील. पहिलं पूर्वार्ध, सेकंड पूर्वार्धाचा रिझल्ट या ठिकाणी मात्र सांगून जाईल की कोणता संघ या ठिकाणी निश्चितच एखाद्या ट्रॉफीवरती हक्क गाजवेल. नौका फलंदाज मैदानामध्ये रोहिदास इनाईट नंबर 4 वरती इन झाला. बॉलिंग ट्रॅकवरती सुदाम चांगली कामगिरी करतोय. 4 चेंडू समाप्त, 2 गडी बाद करण्यामध्ये यश. यावेळी मात्र वेगवान धारदार गोलंदाजी, परंतु डायरेक्ट हिट जर या ठिकाणी हिट झाला असता तर मात्र कुठेतरी रनआउटचा खतरा उद्भवला असता जरूर. मात्र यस डेफिनेटली या ठिकाणी सिंगल मिळाली आहे आणि या लेग बायच्या स्वरूपात या ठिकाणी मात्र सिंगल अकाउंटमध्ये काउंट झाली आहे. निश्चितच सिंगलच्या मदतीनं संघाची टोटल धावसंख्या जाऊन पोचली ती म्हणजेच 5 या आकड्यावरती. आणि पाहायचं या ठिकाणी धावसंख्या किती उभी केली जाते. मागच्या मॅचचा विचार केला तर चापेवाडी संघ कुठेतरी या ठिकाणी शेवटच्या चेंडूपर्यंत झुंज दिली. जवळजवळ 99% सामना या ठिकाणी मात्र चापेवाडी संघाच्या बाजूने चुकला होता. यावेळी फायनल क्षेत्रामध्ये शॉर्ट सिलेक्शन, चेंडू थांबणार नाही, लॉंग स्टॉप यावेळी सीमारेषा पलीकडे जातोय, येतोय हा दमदार या इनिंग मधला पहिला चौकार आणि 4च्या मदतीनं संघाची टोटल 9 या आकड्यावरती. आता जर विचार केला चेंडूंचा तर पहिलं षटक या ठिकाणी संपुष्टात आलाय, समाप्त झालं आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस आता जर विचार केला तर 2 गडी बाद झालेत या ठिकाणी कोरलवाडी टीमचे महेंद्र आणि राजेश अशी मात्र ही जोडी मात्र मैदानाच्या बाहेर गेली आहे. पायसा या भानुदास आणि इनाईट नंबर 4चा फलंदाज रोहिदास अद्यापही खेळतोय आणि बॉलिंग ट्रॅकवरती यावेळी मात्र चेंज असेल. दुसरा ट्रम्प कार्ड बॉलिंग ट्रॅकवरती आलाय कलोते टीमचा नामदेव. निश्चितच जबरदस्त परफॉर्मन्स राहिला आजच्या दिवसामध्ये कलोते टीमचा. मात्र पाहूयात यावेळी दुसरं षटक कर्णधाराने त्याच्याकडे सोपवलंय जरूर. यावेळी मात्र बॅटची जबरदस्त फटका मारलाय त्या ठिकाणी मात्र शॉर्ट थर्डमॅनचे क्षेत्ररक्षक धावताय चेंडू मागे अडवलाय शेवटी त्या ठिकाणी मात्र मयूर निरगुडे होते, मयूरदादा निरगुडे आणि जरूर चेंडूला मात्र अडवलं गेलं आणि या ठिकाणी 2 धावेच्या मदतीनं 3 धावेच्या मदतीनं, येस डेफिनेटली 3 धावेच्या मदतीनं संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे टोटली 12 या आकड्यावरती. म्हणजे एक धाव वाचवली त्या ठिकाणी. जर चौकार गेला असता तर अद्याप एक्स्ट्रा एक धाव गेली असती. 3 धावा तर या ठिकाणी चोरल्या गेल्यात, मात्र एक धाव त्या ठिकाणी वाचवली जरूर. पहिल्या चेंडूवरती 3 धावा आल्या. अद्याप बघायचं की येणारे 5 चेंडू आणि या ठिकाणी सांगून जातील की किती धावसंख्या उभी केली जाते ते म्हणजे कोरलवाडी संघाकडनं. गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती या ठिकाणी नामदेव आणि स्ट्राईकला असेल भानुदास. यावेळी स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये बॅटची एज लागली आहे, त्या ठिकाणी मात्र सिंगल कंप्लीट, दुसरीसाठी कॉल आणि 2 धावा यावेळी मात्र कंप्लीट करतायत. जबरदस्त good running between the wicket. Square लेगचे क्षेत्ररक्षक 38 सर्कलच्या अवघ्या थोडंसं बाहेर यावेळी मात्र चेंडूला अडवलं गेलं आणि त्या ठिकाणी मात्र 2 धावा निश्चितच खर्च केल्या गोलंदाजानं. 2च्या मदतीनं टोटल 14 या आकड्यावरती कोरलवाडी संघ जाऊन पोहोचलाय. गोलंदाज पुन्हा एकदा तयार नामदेव. वैयक्तिक कोट्यातील हे त्याचं पहिलं षटक. यावेळी मात्र पाहायचं आहे बॅटचे लिडिंग एज आणि फलंदाज या ठिकाणी बाद होणार. निश्चितच रोहिदासच्या पारीचा अंत, मोठा हादरा यावेळी मात्र भानुदासच्या पारीचा अंत. या ठिकाणी मात्र फलंदाज भानुदास कुठेतरी थोडासा बीट झाला, बॅटची या ठिकाणी लिडिंग एज लागली आहे आणि त्या ठिकाणी झेल पकडला गेला यष्टरक्षकाकडनं आणि यावेळी मात्र फलंदाज जरूर बाद झाला आहे. 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये जरूर खेळतो या ठिकाणी कोरलवाडी संघ. 14 धावा धावपटलावरती लागल्यात आणि निश्चितच अद्यापही 3 षटकांचा खेळ बाकी आहे, सॉरी 3 चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि 3 चेंडूमध्ये बघायचं आहे किती धावसंख्या उभी करेल, टार्गेट स्कोर काय असेल, लास्ट अंक या ठिकाणी मात्र कोणता असेल हे मात्र या ठिकाणी सेट केलं जाईल. गोलंदाज पुन्हा एकदा तयार. यावेळी यस डेफिनेटली यस मिसअंडरस्टँडिंग आणि जरूर जर विचार केला तर वारंवार या ठिकाणी धावा चोरल्या जात आहेत. धावा धावपटलावरती यावेळी मात्र कन्वर्ट केल्या जातील 2. 2च्या मदतीनं संघ जाऊन पोहोचला टोटली 16 या आकड्यावरती. निश्चितच सन्मानजनक धावसंख्या उभी राहिली आहे. यावेळी मात्र हे दुसरं षटक प्रगतीपथावरती, अद्यापही 2 चेंडू शिल्लक आहेत आणि बघूयात नामदेव यावेळी कमबॅकिंग गोलंदाजी करेल का. एक विकेट जरूर त्याला मिळाला आहे, एखाद दुसरा मोठा फटका आला नाहीये, परंतु या ठिकाणी काय घडतंय बघायचंय. फलंदाज यावेळी मात्र संतोष बॅटिंग मार्कवरती असेल. यावेळी फटका हवेत आहे, बराच काल क्षेत्ररक्षक होतोय, परंतु हे काय घडलंय, चेंडू जातोय सीमारेषा पलीकडं. हा दमदार चौकार त्या ठिकाणी थोडंसं लेट झालं आणि निश्चितच झेल सुटल्यानंतर देखील चेंडू घेऊन ते बाहेर गेलेत. यावेळी मात्र चौकाराच्या मदतीनं टोटल धावा जाऊन पोहोचल्या त्या म्हणजेच 20 या आकड्यावरती.
म्हणजे या षटकात देखील एक चौकार आलाय. मागच्या षटकाचा विचार केला तर त्या षटकात एक चौकार आला होता शेवटच्या बॉलवरती. सुदामचं ते षटक होतं, 9 धावा त्याने खर्च केल्या, 2 गडी बाद केले होते. मात्र पाहायचं या ठिकाणी शेवटचा एक बॉल शिल्लक असेल आणि या चेंडूवरती काय घडतंय. एक चौकार तर आलाय, सन्मानजनक धावसंख्या उभी राहिली आहे. डेफिनेटली खोलवर टप्प्याचा चेंडू होता, स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये अडवायचं होतं सरळ बॅटनं. या ठिकाणी मात्र लॉंग ऑफ रिजनवर क्षेत्ररक्षक धावत आलेत, तोपर्यंत 2 धावा काय रोखू शकणार नाहीयेत. आणि निश्चितच 2च्या मदतीनं टोटल स्कोअरबोर्ड जाऊन पोहोचले ते म्हणजे 22 या आकड्यावरती. आता बनवायचे आहेत ज्या ठिकाणी मात्र टार्गेट सेट केलं गेलं, 22 धावा धावपटलावरती लागल्या आहेत. आता 12 चेंडू आणि कंपल्सरी या ठिकाणी 23 धावांची गरज निश्चितच कलोते रेती संघाला असेल. निश्चितच जर पाहिलं तर धावा धावपटलावरती 22, आता येणारे 12 चेंडू 23 धावांची गरज. मागच्या मॅचचा विचार केला तर शेवटच्या क्षणापर्यंत झुंज दिली खारघर फणसवाडी, खारघर चापेवाडी संघानं आणि या ठिकाणी मात्र शेवटच्या गोलंदाजानं देखील तो चेंडू निश्चितच जर विचार केला ना तर नशिबानं साथ दिली आणि त्या ठिकाणी चौकार आला कलोते संघाकडनं आणि मात्र या ठिकाणी सामना फिनिश केला, सामना जिंकला गेला कलोते संघाच्या बाजूनं आणि परास्त झाला चाफेवाडी संघ. आता पाहूया येणारे 12 चेंडू आणि निश्चितच कोणता संघ सुपर 6 मध्ये या ठिकाणी मात्र दाखल होईल हे मात्र निश्चितच समजेल. येणारे 12 चेंडू सांगून जातील निश्चितच कोणता संघ लक्की असेल, कोणता संघ या ट्रॉफीवरती एखाद्या ट्रॉफीवरती हक्क गाजवेल हे मात्र समजेल. सलामीची जोडी मैदानामध्ये कलोते टीमची सुदाम आणि नामदेव अशी जोडी मैदानामध्ये आली आहे. पाहायचं आहे आणि समोर जर विचार केला तर कोरलवाडी संघ निश्चितच फाईट करतोय. खूप सारी पराकाष्ठा त्यांची देखील आजचा दिवस, आजचे नाईट विचार केला तर कलोते संघाने देखील खूप मेहनत घेतली आहे आणि त्याचनंतर कोरलवाडी संघ देखील चांगला परफॉर्मन्स देते आहे. मात्र शेवटची धुंद असेल, कोणीतरी हरणार कोणीतरी जिंकणार, परंतु विजय मात्र क्रिकेटचा होणार हे निश्चित असतं. मात्र पाहूया 12 चेंडू, 12 चेंडूमध्ये बनवायचे आहेत कंपल्सरी टोटल 23 धावा आणि या ठिकाणी सलामीची जोडी मैदानामध्ये नामदेव आणि सुदाम अशी जोडी मैदानामध्ये आली आहे.
गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती राजेश. पाहूया राजेश यावेळी मात्र कमबॅक करेल का, डिफेन्स करेल का धावा. निश्चितच मागच्या इनिंगचा विचार केला, पहिल्या षटकामध्ये धावा खर्च केल्या होत्या गोलंदाज सुदामनं 9 धावा खर्च केल्या होत्या. आता या ठिकाणी त्याच्या पावलावरती पाऊल ठेवून या ठिकाणी गोलंदाजी करेल का हा गोलंदाज. मात्र निश्चितच बॅटिंगचा विचार केला, बॅटिंग लाईनचा, तर दुसऱ्या षटकाचा विचार केला, दुसऱ्या षटकामध्ये धावा खर्च केल्या गोलंदाज नामदेवनं मागच्या इनिंगमध्ये 14 धावा आणि निश्चितच 13 धावा खर्च केल्या. आणि बायचा टोटलचा विचार केला तर 22 आकड्यावरती जाऊन संघ थांबला. मात्र पाहूया या ठिकाणी येणारे 12 चेंडू कंपल्सरी 23 धावांची गरज आहे. आणि यावेळी गोलंदाज इन ॲक्शनमध्ये बॉलिंग ट्रॅकवरती पाहू शकाल आपण राजेश यावेळी पहिल्याच बॉल वरती उडवायचं होतं आणि मिस टायमिंग त्या ठिकाणी स्वतः गोलंदाज चेंडू खाली आणि पहिली सफलता या ठिकाणी मात्र कोरलवाडी टीमला मिळत असताना राजेश जाणार ठिकाणी मात्र नामदेव या ठिकाणी मात्र जाणार तंबूच्या आश्रयाला. चांगली सफलता मिळाली या गोलंदाज राजेशला. या ठिकाणी जर विचार केला तर सापळा रचला गेला, त्या ठिकाणी मात्र सापळ्यामध्ये पकडलं गेलं फलंदाजाला. KALOTHE टीमचा हा पहिला गडी बाद मात्र होत असताना नामदेव परततोय 0 या धावसंख्येवरती. अद्यापर्यंत अकाउंट देखील ओपन झाला नाही. पहिल्या चेंडूवरती कुठेतरी चेंडूला उंची जास्त गेली आहे, लांबी भरपूर सारी कमी आणि या ठिकाणी फलंदाज बाद झाला. नौका फलंदाज मैदानामध्ये इन झाला. इनाईट नंबर 3 वरती जीवन या ठिकाणी पाहायचंय KALOTHE संघाकडनं. वन डाऊनचा प्लेअर घातक असतो असं म्हटलं जातं. मात्र पाहूया जीवन यावेळी मात्र बॅटिंग मार्कवरती पाहायला मिळतो. बॉलिंग ट्रॅकवरती आपली गोलंदाज राजेश असेल. पहिल्या चेंडूवरती सफलता त्याला मिळाली आहे. या ठिकाणी जबरदस्त वेग आणि त्यानंतर जर पाहिला तर यावेळी चेंडू डॉट झाला. मात्र मित्रांनो प्रेशर वाढू शकतं. 12 चेंडूमध्ये बनवायच्या होत्या 23 धावा. आता समीकरणाचा विचार केला तर येणारे 10 चेंडू आणि बनवायच्या 23 धावा म्हणजे 2 चेंडू निघून गेलेत. समीकरण जागेवरती थांबलंय. डोंगर जेवढा आहे तेवढाच अजून अद्यापही मोठाच आहे. अद्याप कोणत्याही प्रकारची धावसंख्या आली नाही. या ठिकाणी मात्र येस डेफिनेटली पंचांकडे मोठं अपील, मात्र अपील फेटाळलं जात आहे. निश्चितच या ठिकाणी विचार केला तर बॅक टू बॅक हा तिसरा चेंडू या ठिकाणी डॉट आलाय, म्हणजे अद्याप एकही धाव आली नाहीये. 3 चेंडू निघून गेलेत. प्रेशर वाढू शकतं KALOTHE टीमवरती, कारण की 9 चेंडूमध्ये 23 धावा बनवायच्या आहेत. कोणत्याही प्रकारची हालचाल करू देत नाहीये गोलंदाज यावेळी राजेश. कमबॅकिंग जबरदस्त गोलंदाजी. निश्चितच फलंदाजी करत असताना जरूर टोटली 22 बनवल्या, 23ची गरज होती. यावेळी मात्र काय वेगवान धारदार गोलंदाजी करतोय, जबरदस्त जबरदस्त परफॉर्मन्स. चेंडू पडल्यानंतर सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जातोय आणि या ठिकाणी मात्र हाफ ट्रॅकर बॉल होता, या चेंडूवर देखील चकमा दिलाय फलंदाजाला आणि निश्चितच डॉट बॉलची सांगता झाली आहे. टोटलचा विचार केला तर धावपटलावर धावसंख्या 0, अद्यापही एकही धाव आली नाहीये. 4 चेंडू आतापर्यंत डॉट आलेत. जबरदस्त गोलंदाजी. 8 चेंडू 23ची गरज आहे आणि पाहायचं या ठिकाणी काय घडतंय. 8 चेंडू 23 धावा. या 2 चेंडूवरती 2 मोठे फटके मारणं खूप इम्पॉर्टंट असेल तरच मॅच मध्ये या ठिकाणी मात्र कमबॅक राहील कलोते टीमचा. बघायचं 8 चेंडू 23 धावा, 2 चौकार आले तरी देखील मॅच मध्ये मजा येईल, 2 षटकार आले तर अद्यापही मजा येईल. मात्र पाहूया या ठिकाणी गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती राजेश. 4 चेंडू आतापर्यंत डॉट फेकलेत. डेफिनेटली यावेळी उडवला ऑफ साईडला, क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी. पुन्हा एकदा चेंडू झेल होता परंतु त्या ठिकाणी झेल सुटलाय आणि ह्या 2 धावा निश्चितच 2च्या मदतीनं अकाउंट झालं ओपन कलोते टीमचं. श्री गणेश मात्र 5 चेंडू नंतर झालाय, 5व्या चेंडूवरती 2 धावा आल्या. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये खेळतो कलोते संघ. आता समीकरणाचा विचार केला तर 7 चेंडूमध्ये 21 धावा बनवायच्या आहेत. निश्चितच कोरलवाडी संघ देखील तेवढा जाणगा आहे. दुसऱ्या बाजूला त्यांच्या अगेन्स्ट कलोते रेती संघ देखील जबरदस्त फाईट करतोय. यावेळी मात्र यस षटक क्रमांक पहिलं समाप्त झालं आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस धावपटलावर फक्त 2 धावा आल्या आहेत. एक गड्यांच्या मोबदल्यामध्ये कलोते संघ. आणि या ठिकाणी मात्र पाहायचं आहे येणारे 6 चेंडू आणि या ठिकाणी अद्यापही 21 धावांची गरज आहे. म्हणजे कोणता संघ या ठिकाणी सुपर 6 मध्ये दाखल होईल. अद्यापही मॅच बरीचशी बॅलन्स आहे. निश्चितच पहिलं षटक कुठेतरी खूप सारं महागडं पडलं ते म्हणजे कलोते संघासाठी. मात्र समोर जर विचार केला तर निश्चितच या ठिकाणी कोरलवाडी संघ जबरदस्त फाईट करत असताना गोलंदाजीचं वर्चस्व आतापर्यंत त्यांच्या माध्यमातून खूप सारं चांगलं राहिलं आहे. पहिल्या षटकामध्ये गोलंदाजी केली राजेशनं, त्यानं मात्र जर विचार केला ना तर 6 चेंडूमध्ये फक्त 2 धावा खर्च केल्या. आता या ठिकाणी डिफेन्स करायच्या दुसरा गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती कोरलवाडी टीमचा महेंद्रला 6 चेंडूमध्ये 21 धावा डिफेन्स करायच्या आहेत. आणि सलामीची जोडी मैदानामध्ये जर विचार केला खेळताना दिसते, सलामी जोडी नसेल, एक फलंदाज बाद झाला नामदेव. मात्र इनाईट नंबर 3 आणि 1चा फलंदाज या ठिकाणी जीवन आणि सुदाम अशी जोडी ऑन स्ट्राईकला फलंदाज खेळतोय सुदाम. सलामीसाठी आला होता. 6 चेंडूमध्ये 21 धावा जमवायच्या आहेत आणि पाहायचं या ठिकाणी काय घडतंय, कोणता संघ निश्चितच या आजच्या नाईटमध्ये सक्सेसफुल ठरतोय, लकी ठरतोय. मात्र पाहूयात गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती या ठिकाणी महेंद्र.
काय करता?
6 चेंडू बनवायचे 21. अद्यापही जर विचार केला तर डगआउटमध्ये पूर्णपणे सर्व डगआउट उभं राहिलं. या ठिकाणी एक धाव घेतली जरूर. या ठिकाणी मात्र आउट नसेल, धावही नाहीये. येस डेफिनेटली या ठिकाणी स्ट्राईक देखील रोटेट नाहीये, तर फक्त सिंगल आली आहे. म्हणजे स्ट्राईक आता असेल ती म्हणजेच जीवनकडे आणि नॉन स्ट्राईक एंडला या ठिकाणी राहील सुदाम.
चला, ही धाव गृहीत धरली जाणार नाही, कारण की जेव्हा तुम्ही धाव घेता तेव्हा दोन्ही एंड सोडणं हे गरजेचं असताना क्रिकेटमध्ये नवचित्त नियम सातत्यानं आपण पाहिल्यात, त्याच्यामुळे या बॉलवरती फक्त एकच धाव येईल. क्रिकेटमध्ये नवचित्त नियम आपण सातत्यानं पाहिल्यात, जेव्हा तुम्ही धाव घेत असता तेव्हा दोन्ही एंड सोडणं गरजेचं असतं. जर एखादा फलंदाज धावत गेला आणि दुसरा एंड सोडलं नाही तर ती धाव गृहीत धरली जात नाही, याच्याकडे लक्ष द्या. फक्त एकच धाव. Yes, over to commentary box.
तर निश्चितच आता 5 चेंडू आणि 20 गरज आहे मंगेश. मात्र पाहूया मॅच खूप सारी या ठिकाणी मागे राहिली या KALOTHE संघाच्या बाजूनं. या बघा पुन्हा एकदा डॉट बॉल नाही आहे, it is a white. पंच आमच्याकडे बोललेत आणि जरूर वेग खूप होता परंतु लाईन भरकटली आहे. ज्याप्रमाणे मागची मॅच आपण पाहिली ना मंगेश, तर गोलंदाज रमेश KALOTHE टीमचा होता आणि मग त्या ठिकाणं बॅक टू बॅक त्यानं 2 चेंडू वाईट फेकले होते आणि शेवटच्या क्षणी एक चेंडूमध्ये 5 धावांची गरज असताना देखील चेंडू डॉट झाला आणि KALOTHE संघ विजयी ठरला होता. मला तर वाटतं KALOTHE संघाची सेकंड मॅच या ठिकाणी ती चालू होती. मात्र पाहूया आपण जाऊया कंटिन्यू मॅचकडे. यावेळी मात्र व्ही शेपमध्ये लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये चेंडूला मारला गेला, शॉर्ट मिड ऑफ क्षेत्रामध्ये मात्र चेंडूला अडवलं गेलं आणि फक्त आली आहे सिंगल. सिंगलच्या मदतीनं धावपटलावरती जाऊन पोहोचलं 5 आकड्यावरती. आता 4 चेंडू 18 धावा. या ठिकाणी मात्र 3 चेंडूमध्ये मोठे फटके मारावे लागतील, 3 मोठे फटके मारावेच लागणार आहेत 18 धावांसाठी. गोलंदाज तयार. यावेळी मात्र येस डेफिनेटली वेगवान जबरदस्त गोलंदाजी, चेंडू निघून चाललेत वारंवार. सामन्यामध्ये औपचारिकता शिल्लक राहील की काय असं दिसतंय, कारण की समीकरण उरलं 3 चेंडू 18 बनतील धावा. जर या ठिकाणी चमत्कार झाला तर 3 चेंडूमध्ये 3 सिक्स या ठिकाणी मात्र मारावे लागतील जरूर. फलंदाज ऑन स्ट्राईकला असेल जीवन सुदाम यावेळी मात्र ऑन स्ट्राईकला असेल.
निश्चितच पुन्हा एकदा जर पाहिलं तर डॉट बॉलची सांगता झाली आहे. डॉट बॉलच्या सांगतेनंतर जर विचार केला तर सामना जवळजवळ फिनिश होतील असं वाटतंय, कारण की राहिली औपचारिकता शिल्लक मॅचमध्ये 2 चेंडू 18 धावा आता होणं शक्य नाहीये. एखादा नो बॉल या ठिकाणी चमत्कार करून दाखवू शकतो. पाहिजे 2 चेंडूमध्ये 18 धावा बनतील का? कोणता संघ सुपर 6 मध्ये दाखल होईल हे मात्र समजेल. डेफिनेटली यावेळी मात्र it is a dot ball. आता 1 चेंडू 18 राहिली औपचारिकता शिल्लक. बनवायच्या होत्या टोटली 23 धावा, बनवल्या होत्या 22, त्या म्हणजेच कोरलवाडी टीमनं. आणि त्यानंतर या ठिकाणी जबरदस्त या 23 धावा डिफेन्स केल्यात. या ठिकाणी चांगला परफॉर्मन्स राहिलाय. आणि आज जर विचार केला तर सुपर 6 मध्ये कोरलवाडी संघ या ठिकाणी मात्र दाखल होता.
तर अभिनंदन, अगदी चांगला खर तर आजच्या रात्रीमध्ये खेळ पाहायला मिळाला. कोरलवाडी टीमचा ना तो संघ सुपर 6 साठी दाखल झाला. हार्ड लक कोलते टीम, आपण देखील चांगला खेळ साकारला, मात्र शेवटच्या मॅच मध्ये तुम्हाला इस स्पर्धेला अलविदा करावा लागला. तर या मॅचचा मॅन ऑफ the match.